तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक देसी तोफ बनवणार एक देसी तोफ बनवणार आहोत आणि त्या तोफामुळे आपल्या शेतातील जन जंगली जनावर असतील, वानर असतील, हरिण, निलगाय, डुक्कर, रानडुक्कर असे सर्व प्रकारचे जंगली प्राणी पळून जाणार आहेत. तर एकदम सोपी देशी जुगाड आहे आणि देशी जुगाड एकदम आपल्या घरच्या घरीच बनणार आहे, त्याला काही जास्त वगैरे खर्च लागणार नाही. हे पाईप जर बघू शकता आपण, पाईप आपल्या शेतामध्ये वगैरे असे खराब झालेले पाईप पडलेलेच असतात. तर सामग्री काय काय लागणार आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर बघू शकता इकडं आपण तीन इंचीचा पाईप घेतलेला आहे, जवळपास दीड फूट आहे हा पाईप, बघू शकता असा मोजला तर जवळपास दीड फूट हा पाईप आहे. आणि इथं तीन बाय अडीच तीन बाय अडीचचं काय रेड्युसर लावलेलं आहे. इथं बघू शकता इकडं आपल्याकडं आट्याचं रेड्युसर होतं. तुमच्याकडे इकडे चोपडं जर रेड्युसर असलं किंवा तुमच्याकडे डायरेक्ट जर अशी कॅप असली तर बघू शकता अशी तीनची कॅप आपल्याकडे नव्हती, त्याच्यामुळे काय केलं आपण डायरेक्ट अडीचची कॅप अशी इथं बसवलेली आहे. आणि या काप कॅपला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, मांग मागच्या साईडनं असं एक होल पाडून घ्यायचा बा, बघू शकता. त्याच्यानंतर इथं तीन इंचीच्या पाईपाला पण आता असं एक आपल्याला बारीक छिद्र पाडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणारं सामान आहे हे दोन इंची पाईप म्हणजे समोरून लावायचा. त्याच्यानंतर एक तीन बाय अडीच, तीन बाय दोन, हे बा बघू शकता अशा प्रकारे असं जुगाड बसते. तीन बाय दोनचं रेड्युसर लागणार आहे. त्याच्यानंतर एक लायटर लागणार आहे असं बघू शकता. आणि सुलोचनचा डबा कोणत्याही कंपनीचा असेल तरी चालेल, आणि एक एम सीलचा डबा छोटा दहावाला. तर एवढी सामग्री एवढी सामग्री आपल्याला लागणार आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ तुम्ही काय करा लास्ट शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि कसं कसं जुगाड बनवायचं ते नक्की पहा आणि अर्धावट अर्धवट माहिती पाहू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला शेतकरी मित्रांनो, करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, ही ती कॅप आहे बघू शकता. या कॅपला काय काय करणार आहोत आपण, एक होल पाडून घेतलेला आहे इथं बघू शकता. या होलला काय करणार आहोत, असं लायटर लावून याच्यामध्ये आत बसून देणार आहोत, बघू शकता या होलमध्ये असं लायटर बसून दिलेलं आहे. आता काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला या या लायटरला काय करायचं आहे, जे एम सील आहे ते एम सील असं ओपन करून एम सील मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता एम सीलच्या असे दोन पुड्या भेटतात, ह्या दोन पुड्या काय करायच्या एकत्र मिक्स करायच्या. ते कशा करायच्या मी तुम्हाला सांगतो. हे पहा, एक एक पुडी फोडलेली आहे आपण, अर्धी घ्यायची शेतकरी मित्रांनो, जास्त नाही घ्यायची. आणि दुसरी पण काय करायचं, अर्धी घ्यायची, म्हणजे पाच रुपयामध्ये आपलं काम होईल एकदम ओके. ही दहा रुपयाची एम सीलची डबी असते, हे पहा बघू शकता. आता काय केले, एक ब्लॅक कलरचं आणि एक ग्रे कलरचं असे दोन कलरचे आपल्याकडे एम सील आहे, याला काय मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हे पहा अशा प्रकारे असं मिक्स करायचं. मिक्स केल्याच्या नंतरच हे टाईट होतं शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट जर तुम्ही लावसाल तर टाईट होणार नाही. तर याला असं काय करायचं, पूर्ण टाईट करून घ्यायचं. व्हिडिओ शेतकरी मित्रांनो संपूर्ण कंटिन्यू करा की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. हे पाहता असं पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं एम सील. शेतकरी मित्रांनो बघू शकता आता एम सील आपलं एकदमपणे ओके झालेलं आहे, इकडे बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, हे जे लायटर आहे याच्या साईडनं असं पूर्ण आपल्याला एम सील लावून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं लायटर बाहेर येणार नाही आणि म्हणजे स्पार्किंग वगैरे बाहेर होणार नाही, एकदम व्यवस्थितपणे आपलं लायटर काम करेल. तर काय करायचं असं आपल्याला बघू शकता याच्या साईडनं काय करायचं असं पूर्ण गोल एम सील लावून द्यायचं. तर आपण लावून घेता एम सील.
हे पहा असं पूर्णपणे एम सील लावून द्यायचं. हे पहा अशा प्रकारे जेणे घ्यायचं पूर्ण. हे पहा आता याला काय करायचं आपल्याला सुकायला सोडायचं आहे जवळपास अर्धा ते एक तास. आपण तर शेतकरी मित्रांनो लायटरला आपण काय केलेलं आहे सुकण्यासाठी सोडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत बघू शकता, हो जो हे जो हा जो पाईप आहे या पाईपला काय करायचं आपल्याला, हे जे रेड्युसर आहे हे रेड्युसर काय करायचं सुलोचनच्या मदतीने काय करायचं असं लावून घ्यायचं एकदम व्यवस्थितपणे. पहा बघू शकता. तर याला आपण काय केलं आहे सुलोचन लावलं नाही, तर आता मी सुलोचन लावून दाखवतो तुम्हाला. पहा पहा अशा प्रकारे आपण सुलोचनचा डबा घेतलेला आहे. हे पहा असं व्यवस्थितपणे सुलोचन लावून घ्यायचं, जेणेकरून काय होईल आपलं व्यवस्थित काम होईल आणि आपण जेव्हा बार करतो तेव्हा आपलं पाईप एखादा निसटणार नाही याची पण काळजी घ्यायची आपल्याला. हे पहा अशा प्रकारे असं जास्त प्रमाणात थोडं सुलोचन लावायचं, सुलोचनची हे करायचं नाही, चिंगूसपणा करायचा नाही कधीच. हे पहा आता अशा प्रकारे लावल्याच्या नंतर काय करायचं, हा जो पाईप आहे हा याच्यामध्ये असा इन्स्टॉल करून द्यायचा. हे पहा हे पहा बघू शकता अशा प्रकारे आता हा पाईप इन्स्टॉल झालेला आहे. आणि आता त्यानंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे असं इन्स्टॉलेशन करून दाखव करून अशा प्रकारे इन्स्टॉलेशन बसवायचं आहे. याला पण सोल्युशन लावायचं आपल्याला. मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे वाजून वगैरे सर्व दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत शेतकरी मित्रांनो कंटिन्यू करा, एकदम भारी अशी आपली तोफ होणार आहे. व्हिडिओ तुम्ही काय करा फक्त शेवटपर्यंत नक्की व्हिडिओमध्ये राहा. हे पहा अशा प्रकारे झालं. आता काय करायचं आपल्याला याला सोल्युशन लावून काय करायचं, हा जो तीन इंचीचा पाईप होता या तीन इंचीच्या रेड्युसरमध्ये असं आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. पहा बघू शकता. आता याला काय करू आपण सोल्युशन लावून घेऊ एकदा. पहा खूप सोपं जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुमच्याकडे जर शेतामध्ये पडलेले खराब झालेले पाईप वगैरे असतील तर तुम्ही हा प्रयोग तुमच्या घरच्या घरी पण करू शकता. खूप सोपा प्रयोग आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं सोल्युशन लावून घ्यायचं पूर्ण. सोल्युशन लावल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आता काय करायचं आपल्याला हा पाईप याच्यामध्ये बसवायचा आहे. पहा पाईप असा खालून ठेवायचा आपल्याला आणि वरतून काय करायचं असं याला बसवायचं. हे पहा वरून जर दाबल्याच्या नंतर काय होईल शेतकरी मित्रांनो, व्यवस्थितपणे दाब लागल आणि पूर्ण काय होईल आपलं रेड्युसर हे बसल. हे पहा हे पहा शेतकरी मित्रांनो पूर्ण आपलं रेड्युसर बसलेलं आहे. तरी पण आता एकदा आपण वरून दाबू. हे पहा अशा प्रकारे आता काय झालं एकदम व्यवस्थितपणे परफेक्टपणे आपलं तोप तयार झालेली आहे. आता काय राहिलं फक्त आपलं बॅक बॅक साईडनं आपलं लायटर जोडायचं राहिलं शेतकरी मित्रांनो. लायटर जोडल्याच्या नंतर मी तुम्हाला आपली जी तोफ आहे ती टेस्ट करून दाखवणार आहे. हे जो आपलं जे होल होतं त्या होलवरती काय करायचं अशी रिंग हे पहा इकडे अशा प्रकारे बसवायची आपल्याला. हे पहा हे पहा हे पहा एकदम व्यवस्थितरित्या आपण बसली. हे पहा अशा प्रकारे मागं पुढं पण होणार. जेव्हा आपण काय करणार शेतकरी मित्रांनो, असा बार करणार, इथं कार्बेट टाकून असं बार करणार, तेव्हा काय करायचं, ही कॅप अशी काय करायचं अशी मागे घ्यायची आपल्याला. पहा एकदम होलवरती, म्हणजे होल आपलं बुजून गेलं पाहिजे आणि असं दाबून धरून मग बार करायचा. तर आता सगळी प्रोसेस आपली पूर्ण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता मी तुम्हाला वाजवून दाखवतो. तर चला आता काय करू आपण, एकदा आपलं लायटर वाळलेलं आहे, लायटरला काय करू फिट करून घेऊ. हे पहा अशा प्रकारे लायटर फिट करून घ्यायचं आपल्याला एकदम व्यवस्थितपणे, व्यवस्थितपणे फुल टाईट करून घ्यायचं शेतकरी मित्रांनो. हे आट्यात असल्यामुळे निष्ठण्याचा काही काळजी करायचं काम नाही, पूर्ण आट्याचा आहे वाटी. शेतकरी मित्रांनो आता मी तुम्हाला लाईव्ह बार करून दाखवणार आहे. लाईव्ह बार कशा प्रकारे होतो हे पहा बघू शकता. तर हे पहा बघू शकता कॅल्शि कॅल्शियम कार्बाईड अशा प्रकारचा खडा आपल्याला कॅल्शियम कॅल्शियम कार्बाईड भेटतो, म्हणजे मोठा खडा भेटतो असा एवढा एवढा. आपण जर गॅस वेल्डिंगच्या दुकानावर जर गेलो तर तिथे आपल्याला सहजपणे मिळून जाईल. तर एकदम बारीक असा हरभरा एवढा खडा घ्यायचा आणि खडा घेतल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो काय करायचं, याच्यामध्ये असा टाकायचा. इकडे पहा बघू शकता या होलमध्ये असा इथून हे होल जे आहे इथं टाकायचा असा, आणि टाकल्याच्या नंतर काय करायचं असं आपल्याला चार पाच थेंब असं पाणी टाकायचं याच्यामध्ये. पहा बघू शकता काय करायचं असं पाणी टाकायचं या होलमध्ये. पाणी टाकल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो काय करायचं, याला पूर्ण असं काय करायचं, थोडा वेळ असं गॅस तयार होऊ द्यायचा इकडे पहा. हे पहा अशा प्रकारे काय होते, गॅस तयार होऊ द्यायचा याचा. गॅस तयार झाल्याच्या नंतर काय करायचं, इकडे पहा आता कशा प्रकारे आवाज येतोय पहा आता इकडे बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघू शकता पहा अशा प्रकारे बार होतो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.